रोटरी आशाये या 65व्या रोटरी Kolhapur डिस्ट्रिक्ट परिषदेच्या दुसऱ्या दिवशी यशस्वी युवा उद्योजक पृथ्वीराज mahadik यांनी डाटा आणि इंटरनेट क्षेत्रातील बदल आणि संधी याबद्दल विशेष जागरूकता केली. यावेळी IDBI बँकेचे chairman TN Manoharan, Brahmakumari doctor BK Sunita, प्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर सूरज पवार या तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. रोटरी डिस्ट्रिक्टतर्फे Kolhapur आतील सुवर्णभूमी लॉनवर 3 दिवसीय परिषद सुरू आहे. या परिषदेच्या आजच्या दुसऱ्या दिवशी सकाळच्या सत्रात सत्यम प्रकरणातील बोध या विषयावर IDBI बँकेचे चेअरमन TN Manoharan यांचं व्याख्यान झालं. सत्यम कंपनीची मोठी आर्थिक फसवणूक झाली होती. त्यातून 55,000 नोकरदारांचा प्रश्न निर्माण झाला होता. कंपनीत आलेली अनियमितता आणि आर्थिक बेशिस्तपणा दूर करण्यासाठी संस्थेबरोबरच शासन पातळीवर आपण नियोजनबद्ध प्रयत्न केले, त्यामुळं वेळ लागला, मात्र संस्थेचा गाडा पूर्वपदावर आला, असं IDBI बँकेचे चेअरमन TN Manoharan यांनी सांगितलं. तर सुंदर जीवनाचा मार्ग या विषयावर मार्गदर्शन करताना ब्रह्माकुमारी परिवाराच्या आंतरराष्ट्रीय वक्त्या राजयोगिनी डॉक्टर BK Sunita दिदी यांनी अनेक दाखले दिले. सकारात्मक विचार, कोणत्याही उद्दिष्टासाठी केलेले अथक प्रयत्न आणि ईश्वरावर अढळ श्रद्धा मानवी जीवन सुंदर बनवते, असं सुनीता दिदी यांनी नमूद केलं. दरम्यान डाटा, इंटरनेट क्षेत्रातील बदल आणि संधी या विषयावर बोलताना भीमा उद्योग समूहाची माहिती देत Channel Bचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांनी बदलत्या तंत्रज्ञानाची माहिती दिली. ग्रामीण भागात इंटरनेट सुविधा पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून नव्या तंत्रज्ञानामुळे तरुणांना रोजगाराची मोठी संधी उपलब्ध होणार आहे. शेती, आरोग्य क्षेत्र आणि शिक्षण क्षेत्रात आधुनिकता आणण्यासाठी सर्वत्र इंटरनेट सेवा पुरवणं गरजेचं असल्याचं यशस्वी युवा उद्योजक पृथ्वीराज mahadik यांनी सांगितलं. यावेळी bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik उपस्थित होत्या. दरम्यान कॅन्सरबाबत सध्या जनजागृती झाली आहे, मात्र रुग्णांनी उपचार वेळेत घेणं आवश्यक आहे. कॅन्सरवर मात करण्यासाठी आशा आणि निश्चय या दोन गोष्टींची आवश्यकता आहे. भारतात कॅन्सरवरील उपचारात आधुनिकता आली असली तरीही अजून 1200 रेडिएशन मशिनरीची कमतरता आहे, असं प्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर सूरज पवार यांनी सांगितलं. ही परिषद यशस्वी करण्यासाठी रोटरीचे कॉन्फरन्स सचिव प्रसन्न देशिंगकर, खजानीस BS Shimpugde, Rahul Kulkarni, Rishikesh Khot, Divyaraj Vasa, Sachin Malu, Dilip Shewale, Shrikant More नियोजन करत आहेत.